मंचर भीमाशंकर रस्त्यावरील राजपूर गावच्या हद्दीत भक्त निवासासमोरील वळणावरील रस्त्यावर एसटी बस व दुचाकी मोटारसायकलच्या धडकेत दुचाकीस्वार ओम संदीप लोकरे, वय 19, राहणार निगडाळे याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अज्ञात एसटी चालकावर घोडेगाव पोलीस ठाण्यात अपघाताला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोडेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंचर एसटी आगाराची पुणे भीमाशंकर बस क्रमांक MH 06 S 8397 ही पुण्याहून भीमाशंकरला जात होती. निगडाळे येथील ओम संदीप लोकरे हा तरुण तळेघरच्या दिशेने दुचाकी होंडा मोटारसायकल गाडी नंबर MH 14 FV याद्वारे जात असताना राजपूर गावच्या हद्दीमध्ये असणाऱ्या भीमाशंकर भक्त निवासस्थानासमोर एसटी बसच्या मागील बाजूच्या कोपऱ्याची मोटारसायकलला धडक लागून ओम हा रस्त्याच्या मधोमध पडला आणि डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती कळताच घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर, पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. घोडेगाव ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अपघाताची फिर्याद मयत ओम संदीप लोकरे यांचे नातेवाईक दीपक चिमटे, राहणार कोंढवळ यांनी घोडेगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. एसटी चालक अज्ञात असून अपघाताला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा घोडेगाव पोलिसांनी दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोर वागज करत आहे. राजगुरुनगर पोलीस ठाण्याचे पोलीस जवान संदीप लोकरे यांचा ओम हा एकुलता एक मुलगा असून त्याच्या पाठीमागे बहीण, आई वडील असा परिवार आहे. ओमच्या मृत्यूच्या बातमीने श्री क्षेत्र भीमाशंकर, कोंढवळ, निगडाळे, तळेघर परिसरावर दुःखाची छाया पसरली आहे. ओमच्या मृत्यूची बातमी कळताच स्थानिक नागरिकांनी एसटी बसच्या पुढील आणि मागील बाजूच्या काचा फोडून संताप व्यक्त केला आहे.